दर्जेदार शिक्षणासह 100% यशाची हमी. श्री गणेश क्लासेस, वांगणी. इयत्ता पहिली ते 10वी मराठी, इंग्रजी आणि सेमी इंग्रजी माध्यम. इयत्ता 11वी आणि 12वी कला, वाणिज्य आणि विज्ञान शाखा. वार्षिक फीमध्ये विशेष सवलत. आपल्या पाल्याच्या प्रवेशासाठी आजच संपर्क करा 9665591991 किंवा 8805533944.
शेतकरी एकजुटीचा.
अजित नैराळे, अजित नैराळे.
हाय हाय. वंदे.
एकीकडे भक्तिमय वातावरणात श्रीराम मंदिर लोकार्पण सोहळा संपन्न झालाय, तर दुसरीकडे शेतकऱ्यांच्या अडचणींबाबत कर्जत खालापूर मतदारसंघातील वातावरण चांगलंच तापलंय.
पार्टीचा शेतकरी
कर्जत उपअभियंता अजित नैराळे यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करण्यात आलेत.
अजित नैराळे.
कर्जत तालुक्यातील गुरचरण जमिनी, देवस्थानच्या जमिनी यात मोठा काळाबाजार सुरू आहे. उपविभागीय अधिकारी कार्यालयात जमिनीचे दावे चालतात, मात्र यात गोरगरीब शेतकऱ्यांवर अन्यायकारक निर्णय देण्यात येत असल्याचा आरोप भाजपचे कर्जत विधानसभा निवडणूक प्रमुख किरण ठाकरे यांनी केलाय. याबाबत त्यांनी तक्रारी केल्यात, मात्र यावर निर्णय न झाल्याने आता शेतकऱ्यांना घेऊन ते थेट धरणे आंदोलनाला बसलेत. राजकीय दबाव आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या संगनमताने कारवाई होत नसल्याने शनिवार दिनांक 20 जानेवारी रोजी बेमुदत धरणे आंदोलन पुकारण्यात आलंय.
कर्जत तालुक्यामध्ये संपूर्ण मतदारसंघामध्ये प्रांत यांच्याकडं दावे चालतात आणि त्या दाव्यांना शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही. दंडदांडगे लोक किंवा काही राजकीय हस्तक्षेप याच्या अनुषंगाने शेतकऱ्यावर अन्याय होतो आहे आणि त्यानिमित्ताने बरेच शेतकरी मला येऊन भेटले. आता ह्यांचं सुप्रीम कोर्टाने ऑर्डर दिली तरी पण यांना न्याय मिळाला नाही. तर यांची एक 2 एकर तेवढी जागा होती. हे शेतात त्यांचं शेत कापत असताना त्यांना कोणतरी सांगितलं तुमचा सातबारा बदलला म्हणून. दुसरे आमचे मारुती सालोके त्यांचं एक तसंच प्रकरण आहे. अशी बरीचशी प्रकरणं आहेत. एक आता यांनी सांगितलं चोचीच्या वाडीमध्ये एक हिंदू संस्थेची जागा आहे 125 एकर, ती जागा देखील ह्याच्यात बाधित होते धरणामध्ये आणि ती जागा देखील लाटण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून सुरू आहे. ते आता मला सकाळी कळालं, त्याची माहिती मी घेतो.
आणि अशा पद्धतीचं काम ह्या महसूल अधिकारी करतायत. त्याच्याने आम्हाला अशी भीती आहे की भविष्यात ज्या उरलेले जे शेतकरी आहेत, जे कर्जत मतदारसंघात त्यांच्या जमिनी आहेत, वडिलोपार्जित जमिनी आहेत, ते भविष्यात कुठेतरी त्यांच्या जमिनीवर यांचा डोला आहे आणि असे दावे वगैरे दाखल करून त्यांच्या जमिनी राहतील की नाही अशी आता शंका वाटू लागलेली. महसूल मंत्र्यांची भेट घेतली होती. महसूल मंत्र्यांनी त्यांना जवळजवळ 7-8 महिन्यापूर्वी भेट घेतली होती. तेव्हा त्यांनी त्यांना बोलावून सांगितलं, मला तिथं वेटिंगला बसवलं आणि त्यांना अर्जंट बोलून घेतलं लगेच या इकडे. त्यांना सांगितलं का असं वागू नका म्हणून, तरी त्यांच्यात काय बदल झालेला दिसून आलेला नाही. असं म्हणणं आहे की ह्या सर्व प्रकरणांची म्हणजे त्यांनी चार्ज घेतल्यापासून जी प्रकरणं निकाली काढली त्यांची निवृत्त न्यायाधीशांकडून चौकशी व्हावी, त्यांच्या ह्या सर्व ह्याच्यातून त्यांनी मालमत्ता कमवली की काय, त्यांचे नातेवाईक किंवा अन्य कोणी मित्रमंडळी कुठं त्यांनी भ्रष्टाचार केला आहे का काय, असा आम्हाला संशय आहे याच्यामध्ये, आणि त्याची त्या बाबतीत पण चौकशी व्हावी.
पुढील भूमिका काय?
पुढील भूमिका आम्ही न्याय मिळेपर्यंत आम्ही भारतीय जनता पार्टी कर्जत मतदारसंघाचे सर्व प्रमुख.
किरण ठाकरे यांनी उपविभागीय अधिकारी यांच्यावर कारवाईसाठी महसूल मंत्री यांच्याकडे देखील मागणी केली होती. सदरबाबत शासनाने खालील अधिकारी यांच्याकडून वस्तुनिष्ठ अहवाल सादर करण्यास सांगितलेला आहे आणि त्यास काही विशिष्ट कालावधी आवश्यक आहे. याबाबत पक्षातील वरिष्ठ नेतेमंडळी यांच्याशी दूरध्वनीद्वारे चर्चा करण्यात आली. तसेच याबाबत वरिष्ठ स्तरावर कामगिरी सुरू आहे असा खात्रीशीर निरोप वरिष्ठ अधिकारी यांच्या वतीने कर्जतचे तहसीलदार यांनी किरण ठाकरे यांना आंदोलनस्थळी येऊन दिलाय. म्हणूनच हे धरणे आंदोलन तहसीलदार यांच्या उपस्थितीमध्ये तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आलंय असं किरण ठाकरे यांनी सांगितलं. यावेळी भाजपचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शेतकरी देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रकरणी आपण सर्वोच्च न्यायालयामध्ये लढाई लढणार असल्याचं देखील किरण ठाकरे यांनी यावेळी सांगितलंय.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. अजित
अरुण बैकर, Vrutt Marathi, Karjat, Raigad.
Like, comment, share and subscribe.